सोलापूर शहरात जीवन संपवण्याचे सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या चौघा जणांनी एकाच दिवशी आपले जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. चौघांची ही जीवन संपवण्याची कारणं अद्याप समजू शकली नाही. याबाबत विविध पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पहिल्या घटनेतील बाळे येथील अंबिकानगर येथे अज्ञात कारणावरून घराच्या छताच्या लोखंडी अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन विजयकुमार नारायण भोसले वय वर्ष एकोणपन्नास राहणार अंबिकानगर बाळे यांनी जीवन संपवले. दुसऱ्या घटनेत शहरातील सुनील नगर एम I D C येथे अज्ञात कारणावरून घरातील छताच्या लोखंडी हुकाला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन अभिषेक विजय यंगंदुल वयवर्ष पंधरा राहणार Shivlingnagar Sunil Nagar M I D C यांनी जीवन संपवले. उपचारासाठी त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तिसऱ्या घटनेत शहरातील भवानीपेठ वैदवाडी येथे राहत्या घरी लाकडी वाशाला कापडी फेट्याने अज्ञात कारणावरून गळफास घेत मंगलाबाई वयवर्ष पन्नास राहणार वैदवाडी भवानीपेठ यांनी जीवन संपवले. त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या सर्व घटनांची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. चौथ्या घटनेत कुमठेगाव येथे एका तरुणाने गावात असलेल्या पडीक विहिरीत उडी मारून जीवन संपवले. हा प्रकार दहा मार्चला उघडकीस आला. अनिल सुभाष वाघमारे वयवर्ष पस्तीस राहणार सिद्धार्थनगर कुमठेगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या साहाय्याने त्याला बाहेर काढून बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात झाली आहे.